हो, नमस्कार, माझं नाव योगेश शिंदे, अ, सह्याद्री ॲग्रोटेक, अ, नेले केडगाव, सातारा तालुक्यामध्ये केडगाव येथे माझी नर्सरी आहे. आज अ, मी इथं बारामती येथे अ, कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलो आहे. तर इथं लाईव्ह डेमो प्लॉट Ardour Seedsचा इथं प्लॉट बघितला, त्याच्यामध्ये टोमॅटो, त्यानंतर अ, कलिंगड, दोडका असे इतर अ, भरपूर वाण या ठिकाणी पाहिले. पण अ, या ठिकाणी जो अ, त्यांचा विराट म्हणून जे कलिंगडाचे जो वाण आहे तो वाण अ, इथं लाईव्ह डेमो पाहिला, त्याचा वाण अतिशय सुंदर आहे. अ, त्यानंतर विल्टिंगचा वगैरे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये अजिबात जाणवत नाही आहे. सेटिंग चांगलं आहे, फळाचं वजन आणि गोडीसुद्धा त्याला चांगली आहे आणि लांबच्या वाहतुकीसाठी त्याचा किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळं लांबच्या वाहतुकीलासुद्धा तो चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन देऊ शकतो आणि लांब अ, लांबच्या वाहतुकीला आपण ते पाठवू शकतो अ, बाहेरच्या बाजारपेठेमध्ये. तसेच अ, या कंपनीची गुरु अ, म्हणून एक टोमॅटोचा नवीन वाण यांनी अ, आत्ता मार्केटमध्ये आणलेला आहे. अ, तिन्ही सीझनमध्ये चालणारी ही व्हरायटी आहे. अ, तर ती व्हरायटीसुद्धा चांगल्या प्रकारची आहे. त्याची किपिंग क्वालिटी वगैरे, कलर जो आहे तो पण अतिशय सुंदर आहे. तिन्ही सीझनमध्ये आपण ही व्हरायटी ट्राय करू शकता. तर Ardour Seedsच्या जेवढ्या काही व्हरायटी आहेत, अ, ह्याचे अ, सीड सीडलिंग रोपं जर तुम्हाला हवी असतील तर अ, तुम्ही अ, माझ्या नर्सरीत भेट देऊ शकता किंवा फोनवर संपर्क साधू शकता. अ, नर्सरीचं नाव आहे सह्याद्री ॲग्रोटेक, मुपो किडगाव, ताजी सातारा. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न चौसष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर. नमस्कार.